बाबा हाजी कमालशाह यांच्या अंतिम दर्शनासाठी हजारो भक्तांची गर्दी. akola जिल्ह्यातील barshitakli येथील हाजी कमालशाह बाबा यांनी दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीसला रा त्यांच्या राहत्या घरी सकाळी दहा वाजता शेवटचे श्वास घेऊन अल्ला घरी गेल्याने भक्तांवर दुखाचा डोंगर कोसळला आहे. हाजी कमालशाह बाबा यांचे मूळगाव akola जिल्ह्यातील barshitakli होते. बाबा अगदी कमी वयात गुरुमार्गी लागले होते. बाबांचे गुरु शेर अली शहा हे होते. बाबा अरबीचे शिक्षण घेण्यासाठी मखनपूर येथे गेले होते. अरबीचे शिक्षण घेऊन परत आले. त्यानंतर मंगरुळपीर तालुक्यातील मंगळसा येथील लक्ष्मण गोसावी यांच्या स्वप्नात हजरत लालशाह बाबा येऊन हजरत कमालशाह बाबाला मंगळसा येथे घेऊन येण्यास सांगितले. त्यानंतर श्री लक्ष्मण गोसावी यांनी हजरत कमालशाह बाबाला हजरत लालशाह बाबा यांच्या समाधी स्थळावर घेऊन आले. त्यानंतर कमाल शाह बाबांनी मंगळसा येथे राहणे पसंत करत होते. हाजी कमाल शाह बाबा यांनी दोन वेळ हज करून आले होते. तसेच भारतातील अनेक दरगाहवर जाणे येणे करत होते. त्यांचे भक्त मोठ्या प्रमाणात होते. विशेष बाब म्हणजे त्यांना मानणारे अनेक धर्मीय लोक होते. त्यांचे भक्त मोठ्या प्रमाणात होते. हाजी कमाल शाह बाबा यांनी त्यांचे समाधीस्थळ भक्तांना दाखवून दिले होते. तसेच देवाज्ञा होण्याच्या दोन दिवस अगोदर सांगून दिले होते. त्यामुळे अनेक भक्त अगोदर दर्शन घेण्यासाठी जमा झाले होते. हजरत कमाल शाह बाबा पडद्याआड गेल्याने अनेक भक्तांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले होते. बाबांचे अंतिम संस्कार barshitakli येथील त्यांच्या शेतात करण्यात आले.